मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व ते मिस होणार नाहीत. आज आपण एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स याबाबत त्याची रणनीती काय असावी राज्यसेवा पूर्व परीक्षा व कंबाईन पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून या गोष्टी बघणार आहोत. तर चालू घडामोडीमध्ये सर्वाधिक मार्क मिळवायचे असतील तर आपल्याला चालू घडामोडीवरती येणारे प्रश्न हे कोणत्या टॉपिक्सवरती येत आहेत व प्रश्नामध्ये काय विचारलं जातं आहे हे समजणं गरजेचं आहे. नाहीतर आपण कुठलं पण एखादं मॅगझिन घेतलं किंवा क इयरबुक घेतलं आणि ते नुसतंच पाठ करून गेलो तर मार्क पडतील असं होत नाही. आणि चालू घडामोडी असा विषय आहे की जो तुम्हाला चांगले मार्क्स मिळवून देतो, परंतु याला दुर्लक्ष जर केलं तर याच्यामध्ये मार्क्स कमी आले तर आपण पास होण्याची शक्यता कमी होते. त्यामुळं चालू घडामोडी हा जो विषय आहे तो खूप सिरियसली करण्याचा विषय आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मागील चार वर्षाचे जे काही प्रश्न आहेत ते क कुठल्या टॉपिक्सवरती आलेत ते आपण बघणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, चालू घडामोडी याविषयी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती एक बॅच घेणार आहोत. त्या बॅचचं स्वरूप काय असेल, त्याची फी किती असेल वगैरे आपण आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे M P S C booster याच्यावरती शेअर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल जॉईन केलं नसेल तर तुम्ही M P S C booster channel join करा. आता आपण बघूया की मागील चार वर्षी कसे प्रश्न विचारले होते आणि हे जे प्रश्न विचारलेले आहेत यांचे टॉपिक्स जे आहेत हे सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जातील. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस या परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती जे प्रश्न आले होते कोणत्या टॉपिक्सवरती आले होते आपण बघूया. तर पहिला प्रश्न गगनयान मोहिमेवरती आला होता. गगनयान मोहिमेवरती साधारणतः तीन किंवा चार विधानं दिली होती, तर त्यातले बरोबर विधान आपल्याला ओळखायची होती. म्हणजे याच्यातनं आपल्याला काय दिसतं आहे की चालू घडामोडीमध्ये आयोग जे प्रश्न विचारतं ना ती अशी घडामोडी असते की जी खूप महत्त्वपूर्ण असते, वैशिष्ट्यपूर्ण असते, क्वचित घडणारी असते आणि त्याचा परिणाम मोठा असतो, वर्षातली चर्चित गोष्ट असते. अशावरती प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. गगनयान मोहीम ही खूप महत्त्वाची मोहीम आहे. गगनयान हे आपण पहिल्यांदाच बनवत आहोत, पाठवत आहोत, त्यामुळं त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. Time person of the year दोन हजार एकोणीस याच्यावरती दोन हजार वीसमध्ये प्रश्न आलेला आहे. Time person of the year हा पुरस्कार जो आहे त्याच्यावरती आयोग वारंवार प्रश्न विचारताना दिसत आहे. त्यामुळं असे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत, आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असतील किंवा राष्ट्रीय स्वरूपाचे किंवा महाराष्ट्र शासनातर्फे दिले जाणारे असे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्याच्यावरची दरवर्षी प्रश्न त्या पुरस्कारांवरती येत आहेत. त्यामुळं हा पुरस्कार हा एक टॉपिक आहे आणि त्यातल्या त्यात हा time person of the year तुम्हाला करून ठेवायचा आहे. तुम्ही यावर्षी कोणाला मिळाले हे बघून ठेवा. तुम्हाला एक्झाममध्ये हा प्रश्न आला तर तो प्रश्न तुम्हाला मार्क मिळवून देणार आहे. त्यानंतर चबहार बंदर, हे जे बंदर आहे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं बंदर आहे. भारत हे बंदर विकसित करत होता, तर भारताबाहेर पहिल्यांदाच बंदर विकसित करण्याची वेळ होती. त्यामुळं हा अशी काहीतरी पहिली गोष्ट घडते, वेगळी गोष्ट घडते, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. म्हणजे पहिलं असं काही भारत करत असेल तर ते आयोगाच्या म्हणजे ते खूप आवडीचा प्रश्न बनतो आणि ते बघून घ्या तुम्ही की अशी काही वैशिष्ट्यपूर्ण पहिली घडणारी गोष्ट असेल आंतरराष्ट्रीय स्वरूपावरती किंवा आपला विशेषतः भारत अशी गोष्ट करतोय तर त्याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता दाट असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे भारतीय राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेचे उद्दिष्ट. तर चालू घडामोडीमध्ये अशी एक गोष्ट दिसत आहे सध्या दोन हजार वीस नंतर की केवळ व्यक्ती, पुरस्कार, महत्त्वाच्या घटना याच्यावरतीच प्रश्न न येता एक तीन चार प्रश्न असे असतात की जे थोडेसे वेगळ्या स्वरूपाचे येतात, म्हणजे फॅक्च्युअल नाही आहेत हे प्रश्न, परंतु असे काहीतरी एक त्या वर्षातील काही एखादी घटना वगैरे घडलेली असते पण आपल्याला ती फारशी महत्त्वाची वाटत नाही, परंतु त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येत आहेत. मग त्याचे थेरॉटिकल स्वरूपाचे प्रश्न आहेत आणि हे आपल्या वाचनात मिस होणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला मी पुढच्या ज्या तीन चार वर्षाचे प्रश्न विचारले त्यात पण ही गोष्ट सांगेन. मिस होणारे म्हणजे कसे, आपल्याला वाटत नाही की याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. आता भारतीय राष्ट्रीय कौशल्य विकास संस्था अशी काही महत्त्वाची त्यावेळेची संस्था नव्हती त्या वर्षातली की बाबा नवीन संस्था स्था स्थापन झाली आहे किंवा त्याला काय पंचवीस वर्ष झाली, पण तरी पण प्रश्न आलेला आहे. तर अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं वगैरे काय ते सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे, याचे मार्क्स नाही गेले पाहिजेत. तर तुम्हाला या गोष्टी जर शिकायच्या असतील तर पी वाय क्यू ॲनालिसिस खूप चांगल्या प्रकारे करा आणि तुम्हाला जर करण्यामध्ये अडचणी येत असतील तर आपली पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅचसुद्धा आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर पंधरावा वित्त आयोग. आता आपला आयोग काय करतो आहे की विशिष्ट संस्था किंवा आयोग याच्यावरच्या महत्त्वाच्या नेमणुका दरवर्षी त्याच्यावरती प्रश्न येतो. यू जी सी असेल किंवा वित्त आयोग असेल याच्यावरती प्रश्न येत आहे. तर पंधरा वित्त आयोगाचे जे कोण अध्यक्ष असतील, त्यांचे सदस्य, सचिव यांच्यावरती प्रश्न आला होता. आता नवीन सोळा वित्त आयोग आला आहे तर त्याची तयारी करणं गरजेचं आहे. त्याचे अध्यक्ष कोण आहेत, ते सदस्य कोण आहेत, सचिव कोण आहेत. त्यानंतर आरे दुग्ध वसाहत, तर हा त्यावेळेसचा वादग्रस्त मुद्दा होता. वादग्रस्त म्हणण्यापेक्षा एक चर्चित मुद्दा होता. याची जमीन घेण्यासंदर्भात थोडेसे वाद चालू होते आणि खूप चर्चित मुद्दा होता, त्यामुळे ह्या आरे वसाहतीवरती प्रश्न आलेला आहे. तर अशा प्रकारचे जे काही चर्चित टॉपिक आहेत, वारंवार त्यांची चर्चा केली जाते, त्याच्यावरती काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी घडत आहेत, तर त्याच्यावरती आयोग प्रश्न विचारत आहे. त्यानंतर कायदेमंडळातील प्रतोद म्हणजे व्हीप व्हीप जो आहे त्याच्यावरती प्रश्न विचारत आहे. दोन हजार वीस आणि एकवीस ह्या दोन वर्षात असं दिसलं की राज्यघटनेसंदर्भातली काहीतरी चालू घडामोडी घडते ना, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. तर असं नाही की राज्यघटनेवरती फक्त राज्यघटना या टॉपिकमध्येच क्वेश्चन येईल, पण चालू घडामोडी संदर्भात जर काही महत्त्वाचं घडलं तर आयोग त्याच्यावरती प्रश्न विचारताना दिसत आहे. त्यानंतर आहे हॅट्रिक मिळवणारे गोलंदाज, भारतीय गोलंदाज. आपले काही बॉलर्स होते त्यांनी हॅट्रिक मिळवली होती, तर एकापेक्षा जास्त बॉलर्सने आपली हॅट्रिक मिळवली म्हणजे असे क्वचित घडणारी गोष्ट आहे, तर त्याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला दिसतोय. ॲमेझॉन जंगल, ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आग लागण्याच्या घटना वारंवार घडत होत्या, तो चर्चित मुद्दा होता, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वरूपाचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा प्रश्न आणि आपल्या राज्याच्या संदर्भातली प्रश्न, म्हणजे जो सिलेबस दिला आयोगाने राष्ट्रीय, राज्य आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या चालू घडामोडी, तर प्रश्नांचं डिवायडेशन पण तसंच होताना दिसतंय. त्यामुळं ॲमेझॉन हा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा प्रश्न होता, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. इराणचा महिला संदर्भातील महत्त्वाचा निर्णय, त्यांना स्टेडियममध्ये जाऊन फुटबॉल पाहायची परवानगी दिली होती, हा तो निर्णय होता, त्याच्यावरती प्रश्न आला होता. हा पण बघा आंतरराष्ट्रीय स्वरूपाची एक वेगळी काहीतरी घडामोड दिसते, अशी म्हणजे ऑड स्वरूपाची म्हणू शकतो, पण आयोगाला अशा गोष्टी आवडतात, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. आता पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सिनेमाचे दिग्दर्शक विचारला आहे. नाळ नावाचा चित्रपट होता, त्याचे डायरेक्टर कोण आहेत, दिग्दर्शक कोण आहेत, तो प्रश्न विचारला आयोगाने. म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार जे आहेत त्याच्यामध्ये आपल्या मराठी चित्रपटाला कुठला पुरस्कार मिळाला असेल तर त्याच्यावरती आयोग प्रश्न विचारतात, त्याचे अभिनेता कोण किंवा दिग्दर्शक कोण आहेत. त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार, सा या वर्षीचे साहित्य अकादमीचे पुरस्कार पाठ करायचे, त्याच्यावरती प्रश्न येताना दिसत आहे. पुरस्कारामध्ये पाहिलं की आपण स साहित्य अकादमी पुरस्कार विचारला आहे, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सिनेमाचा दिग्दर्शक विचारला आहे, time person of the year विचारला आहे. म्हणजे साधारणतः तीन ते चार क्वेश्चन पुरस्कारावरती येतच आहेत आणि हे पाठ करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर हवा गुणवत्ता निर्देशांक, एअर क्वालिटी इंडेक्स असतो, तो कसा काढतात किंवा त्याचे घटक कुठले, त्याच्यावरती हा प्रश्न होता. तर ते हवा प्रदूषण आजकाल हा खूप चर्चित मुद्दा बनत आहे. म्हणजे दिल्लीमध्ये वगैरे आपण बघतो की त्याच्यामुळं तिथं काही दिवस शाळा बंद ठेवल्या किंवा ते ऑड इवन स्वरूपाचं गाड्यांना परवानगी दिली, तर ती मोठी घडामोड आहे, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद, तेव्हा तो वाद चर्चित होता, काही गावांनी बहुतेक कर्नाटकमध्ये जायचा ठराव केला होता किंवा वारंवार कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये बेळगाव या मुद्द्यावरून वाद होतो. वाद होतो म्हणण्यापेक्षा आपण किंवा बेळगावमधील जे लोक आहेत ते म्हणतात की आम्हाला महाराष्ट्रात यायचं, मग आपले काही नेते तिथे जातात, त्याच्यावरून काही न्यूज बनतात आणि त्यामुळे हा चर्चित मुद्दा होतो. तर बेळगावबद्दल प्रश्न विचारलेला आहे, तो कुठल्या कोर्टामध्ये प्रलंबित आहे, तर ती गोष्टसुद्धा ह्या प्रश्नामध्ये विचारली होती. म्हणजे काही महत्त्वाचा मुद्दा आहे महाराष्ट्रासंदर्भातला, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. सर्वात मोठा अपृष्ठवंशीय कणाहीन प्राणी, हा थोडासा एक म्हणजे काय म्हणतो आपण सर्वात मोठा, सर्वात लहान, सर्वात पहिलं अशा ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या आपण करणं गरजेचं, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. तर दोन हजार वीसच्या अशा स्वरूपाचे प्रश्न होते, ज्याच्यामध्ये काही पुरस्कार होते, काही आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या घडामोडी होत्या, महाराष्ट्र संदर्भातल्या घडामोडी होत्या, काही नेमणुका होत्या. तर अशा पद्धतीचं तुम्हाला मागच्या वर्षीचं साधारणतः मेपासून ते राज्यसेवेसाठी मार्चपर्यंत आणि कंबाईनसाठी जूनमध्ये कंबाईन आहे तर साधारणतः मेपर्यंतचा डेटा आपल्याला करावा लागणार आहे. आणि तुम्हाला जर हे करण्यामध्ये किंवा काही अडचणी येत असतील तर आपण याची एक स्पेशल बॅच पण बनवणार आहोत, तुम्ही ती जॉईन करू शकता. आता बघूया दोन हजार एकवीसमध्ये काय स्वरूपाचे प्रश्न विचारले आहेत. तर पहिला प्रश्न विचारला आहे, मुस्लिम महिला हक्क दिनाची तारीख विचारली आहे. ट्रिपल तलाक विधेयक ज्या दिवशी संमत झालं होतं तो मुस्लिम महिला हक्क दिन म्हणून पाळला गेला, तर त्याची तारीख विचारली. म्हणजे असं काहीतरी नवीन गोष्ट घडली, मोठी गोष्ट घडली, महिलांच्या हक्कांबाबतची गोष्ट घडली आहे. मागच्या पेपरमध्ये पाहिले की इराणनी फुटबॉल संदर्भातला महिलांबाबत निर्णय घेतला होता, त्याच्यावरती क्वेश्चन विचारला. यावर्षी भारतातील मुस्लिम महिला संदर्भातला एक निर्णय आहे, त्याच्यावरती क्वेश्चन. म्हणजे टॉपिक कसे इंटररिलेटेड आहेत बघा, म्हणून जुने प्रश्न बघणं खूप गरजेचं आहे. नाहीतर नुसतं ते चार पाचशे पानाचा आपण इयर बुक घेतला आणि रटून गेलो ना तर त्याचा काय उपयोग नाही आहे. त्यामुळं प्रश्न बघा, त्यानुसारच तयारी करा. दुसरा आहे कन्नड भाषा व राज्य उत्सव साजरे करणारे अमेरिकेतले राज्य. तर आपण बघतोय की आयोग एखादा क्वेश्चन असं काहीतरी ऑड विचारतोय. आपण ते भारतीय कौशल्य विकास संस्था मागच्या वर्षीचा प्रश्न बघितला, तर यावर्षी कन्नड भाषा राज्य उत्सव साजरा करणारा अमेरिकेतलं राज्य, म्हणजे काय फार आपल्या महाराष्ट्र रिलेटेड किंवा अशी काही घटना नाही आहे, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरती घडलेली घटना आहे. आणि अशी विशिष्ट विशेष घटना आहे की अमेरिकेमध्ये असं एखादा दिन किंवा राज्य उत्सव साजरा करतं तिथलं एखादं राज्य, म्हणून हा क्वेश्चन विचारलेला आहे. अशी काही ऑड वेगळी असेल तर तीसुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड असं कोणाला म्हटलं जातं, असा क्वेश्चन आलेला आहे. मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड, तर त्यावेळेस एक चित्रपट आला होता, त्यामुळं हा क्वेश्चन आलेला दिसतोय तिथं. तर एखादी त्या वर्षातील चर्चित घडामोड आहे ना, तर त्या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. दोन हजार एकवीस शांततेचे नोबेल जे विजेते आहे त्यांनी स्थापन केलेली कंपनी कुठली असं विचारलेलं आहे. हा थोडासा म्हणजे वेगळा क्वेश्चन म्हणता येईल, कारण आपण नोबेल कोणाला मिळाले हे पाठ करतो, पण आयोग काय करतं आहे की नोबेल मिळालेले जे व्यक्ती आहेत त्यांचं कार्य याच्यावरती पण प्रश्न विचारताना दिसतंय. आणि प्रश्न जर म्हणजे काय म्हणतो आपण, तुम्हाला माहिती जरी नसला ना तरी दिलेल्या पर्यावरणाचं उत्तर काढता येत होतं, तर त्यासाठी पी I Q analysis करणं तुम्हाला गरजेचं आहे. अजून एकदा सांगतो, पी I Q कुठलाही विषय असो आपला, राज्यघटना, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, विज्ञान, तर पी ओ क्यू ॲनालिसिसवरून तुम्हाला खूप सारी उत्तरं काढता येतात. साधारणतः शंभरातली चाळीस प्रश्न हे नवीन असतात, त्यांचे पर्याय नवीन असतात, तर त्याची उत्तर काढण्यासाठी पी ओ क्यू ॲनालिसिस गरजेचं आहे. तुम्हाला यात मदत हवी असेल तर आपली बॅच आहे, तुम्ही आपल्या टेलिग्रामला संपर्क साधू शकता. मी जो नंबर दिला त्याला तुम्ही संपर्क साधू शकता. आता पुढचा प्रश्न आहे, दोन हजार वीस मानव विकास अहवाल जो आहे त्याचा विषय काय होता हा विचारलेला आहे. तर ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट जो आहे आपला, म्हणजे मानव विकास अहवाल H D I, human development index H D I sorry H D आयचा विषय काय आहे हे आयोगाने विचारलेला आहे. तर दरवर्षी वेगळ्या नावाने त्याचा अहवाल बनतो, तर यावर्षीचा विषय तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून हा जर प्रश्न आला तर आपला हा गुण येऊन जाईल. त्यानंतर आहे देशातील अल्पसंख्याक समुदायाविषयीची काही विधान आयोगानं विचारली होती, किती समुदाय आहे, त्यांना मान्यता कशी मिळते वगैरे. तर हा पण काही आपण कौशल्य विकास संस्था जो मागच्या वर्षीचा क्वेश्चन पाहिला, काइंड ऑफ तसा क्वेश्चन इथं दिसतोय. दोन हजार वीस बुकर पुरस्कार कोणत्या कादंबरीला मिळाला? पुरस्कारावरती प्रश्न दिसतोय. बुकर बुकर पुरस्कार विचारला आहे. यावर्षीचा बुकर पुरस्कार पाठ करा. एकोणीसशे पंच्याण्णव नोबेल विजेते पॉल क्रुत्झन हे कोणत्या देशाचे नागरिक होते? हा थोडासा ऑड क्वेश्चन आहे. आपण एकोणीसशे पंच्याण्णवचा नोबेल विजेता कोण आहे, मग ह्याच्यावरती क्वेश्चन का आला, कारण त्यांचं निधन त्या वर्षी झालं होतं, त्यामुळे तो क्वेश्चन आलेला आहे. परंतु हे माहीत जरी नसलं तरी पी ओ क्यूवरनं कसं काढायचं तुम्हाला समजलं असतं, त्यासाठी पी ओ क्यू नीट करा. कारण असं आपण पाठ करत नाही की हे कुठल्या देशाचे नोबेल विजेते आहेत आणि त्यांना नोबेल पंच्याण्णवमध्ये मिळाला आहे. थोडासा हा डिफिकल्ट क्वेश्चन होता, परंतु जर तुम्हाला माहिती आहे असे क्वेश्चन कसे सोडवायचे तर मार्क देऊन गेला असता. तर पुरस्कारावरती बघा, यावर्षी बुकर पुरस्कार, शांतताचा नोबेल पुरस्कार, नोबेल पुरस्कार याच्यावरती क्वेश्चन विचारला आहे. ऑस्कर पुरस्कार, म्हणजे पुरस्कार खूप महत्त्वाचे आहेत. पुरस्काराचे क्वेश्चन मार्क्स देणारे क्वेश्चन आहेत. युनायटेड नेशनचं ब्लू हार्ट अभियान कोणत्या विषयाचं होतं? म्हणजे एखादं युनायटेड नेशनचं वेगळं काहीतरी अभियान वगैरे राबवलं जात असेल, वेगळं चर्चित, त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसतोय. आणि हा माहीत नसला तरी उत्तर कसं काढायचं पी ओ क्यूवरनं समजलं असतं. तुम्हाला वारंवार असं जाणवलं की मी काय सांगतोय पी ओ क्यू ॲनालिसिस करा आणि त्याच्यावरून उत्तर आलं असेल, तर तुम्ही जर पाहिलं वीस एकवीसचे टॉपिक किंवा पुढं बावीस तेवीसचे जरी पाहिलं ना, तर पंधरातले किमान तीन चार टॉपिक असे असणार आहेत की जे आपल्या वाचनात आलेले नाहीत. तर त्यावेळेस कसं उत्तर काढायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि हे चार क्वेश्चन जे आहेत ना तुम्हाला आठ मार्क मिळून देणार आहेत. प्री दोन मार्कांनी जाते, कोणाचे चार मार्कांनी जाते, आठ मार्कांनी जाते. ती जाऊ द्यायची नसेल तर हे सुद्धा मार्क मिळवावे लागतील. त्यामुळे वारंवार तुम्हाला याच्यावरती स्ट्रेस देताना दिसतोय. दोन हजार वीस एकवीसचा ऑस्कर विजेता अभिनेता विचारला आहे. दोन हजार वीसमध्ये पण पुरस्कार विचारलेत, एकवीसमध्ये पण अनेक पुरस्कारावरती क्वेश्चन दिसत आहेत. ऑस्कर असेल, नोबेल असेल, बुकर पुरस्कार असेल, अशा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे यावर्षीचे पुरस्कार पाठ करून ठेवा. वांग यापिंग या अंतराळात चालून आलेल्या नागरिकाचा देश कोणता?
तर अशी एक वेगळी मोठी घडामोड आहे की एखादा देशाचा नागरिक स्पेस वॉक अंतर अंतराळामध्ये चालून आला आहे, तर ती कुठल्या देशानं कामगिरी बजावली हे आयोगानं विचारलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तो व्यक्ती आणि त्याचे देश हे करणं गरजेचं आहे. एखादी मोठी घडामोड घडली असेल त्या संदर्भातला तो व्यक्ती आणि त्याचा देशसुद्धा आपण पाठ करणं गरजेचं आहे. लडाखची निर्मिती याविषयी तीन विधानं दिलेली आहेत आणि त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये लडाखची निर्मिती झाली होती, तो चर्चित मुद्दा आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. मुंबई महानगर परिक्षेत्रातील महापालिकांची संख्या हा ऑड क्वेश्चन आहे. हा काही चर्चित मुद्दा नव्हता किंवा नवीन महापालिका बनली असंही नव्हतं, तरी पण त्याच्यावरती क्वेश्चन आलेला दिसतोय. परंतु बऱ्यापैकी जर तुमचं काय म्हणतो पंचायत राज किंवा नगरपालिका संदर्भात अभ्यास असता तर याचं उत्तर आलं असतं. आणि ते जरी तुमचा अभ्यास नाही आहे तरी एक लॉजिक काय वापरायला पाहिजे, रिस्क कशी घ्यायला पाहिजे, तुम्हाला पी क्यू ॲनालिसिस जर तुम्ही केला असेल तर तुम्हाला समजलं असतं आणि त्याचं उत्तर आलं असतं. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्काराचे पुरस्कर्ते कोण विचारलं आहे. ज्ञानपीठ विजेते नाही विचारलं तर तो पुरस्कार कुठल्या संस्थेमार्फत दिला जातो तो आयोगाने प्रश्न विचारला आहे. म्हणजे केवळ पुरस्कार पाठ करणं गरजेचं नाही आहे, ती पुरस्कार देतं कोण हे सुद्धा माहिती पाहिजे. त्यानंतर बँका आणि त्यांची घोषवाक्य, चार बँका दिल्यात आणि त्यांची घोषवाक्याच्या जोड्या लावा असा क्वेश्चन विचारला होता. हा ऑड क्वेश्चन होता. म्हणजे पंधरापैकी किमान तीन चार असे काहीतरी ऑड दिसत आहेत आणि ते सुद्धा आपले आले पाहिजेत. तर हे एकवीसला असे क्वेश्चन होते. आंतरराष्ट्रीय आणि पुरस्कार, महाराष्ट्र, भारत देश या सर्वांवरती क्वेश्चन होते. आता दोन हजार बावीसचे क्वेश्चन्स बघूया. क्रिमिया, रशिया व नाटो या संदर्भात तीन विधानं आली होती. तर रशिया आणि यांचं जे युद्ध आहे युक्रेनचं, तो खूप चर्चित आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा मुद्दा होता, त्याच्यावरती प्रश्न आलेच आहे. तर तसं आता पाहायला गेलं तर इस्रायलचं वार जे चालू आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तो खूप चांगल्या प्रकारे मुद्दा करून ठेवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, जगदीश कुमार यांची यू जी सी चेअरमॅनपदी निवड झाली आहे, तर याबाबत क्वेश्चन आला होता. म्हणजे महत्त्वाच्या संस्थेवरची निवड जे आहे त्याच्यावरती आयोग वारंवार क्वेश्चन विचारताना दिसतंय. तर यावर्षी महत्त्वाच्या निवड कुठल्या झाल्या त्या नीट करा. आपण चालू घडामोडीची बॅच घेणार आहोत, त्या सर्व या त्यामध्ये या सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत. आयोगाने ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले आहेत ते सगळे टॉपिक आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. एक्झाम ओरिएंटेड अशी ती बॅच आपण ठेवणार आहोत. Time person of the year, time person of the year बघा दोन हजार एकवीसला सुद्धा विचारला आहे, एकोणीसला सुद्धा विचारला आणि आता सॉरी एकोणीस मला आठवत नाही पण वीसला विचारला आहे. दोन हजार बावीसमध्ये सुद्धा हा time person of the year विचारला आहे. वीस आणि बावीसला विचारला, एकवीसला नव्हता विचारला. पण हा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा पुरस्कार आहे, तो पाठ करून ठेवा, यावर्षी पण विचारण्याची शक्यता जास्त आहे. पुरातत्वशास्त्रज्ञ आर नागास्वामी यांचं निधन झालं आहे. तर असं विचारलं होतं की ते कुठल्या क्षेत्रासंबंधित आहेत. तर महत्त्वाच्या व्यक्ती, त्यांचं निधन, त्यांची क्षेत्र कुठले आहेत त्यासंबंधीचा प्रश्न होता.
उत्तर कोरियाचं हसांग हे बॅलिस्टिक मिसाईल जे आहे याच्यावरती प्रश्न आला होता. तर आंतरराष्ट्रीय स्वरूपावरती प्रश्न येतोयच येतोय. मागच्या वर्षी विचारलं की अंतराळात चालून आलेल्या व्यक्ती त्याचा देश कुठला, आता विचारलं हे जे मिसाईल आहे ते कुठल्या देशाचं आहे. तर याझदी गट हा एक ऑड क्वेश्चन होता. याझदी गटासंदर्भातली काही विधानं विचारलेत. हा काय आपल्या वाचनात आला असेल मला वाटत नाही. असे तीन चार क्वेश्चन दिसत आहेत की त्याच्यावरती आयोग दरवर्षी क्वेश्चन टाकतोय. पुढचं आहे अर्थसंकल्पातील क्रिप्टोकरन्सीवरील कराचा दर. अर्थसंकल्प जो आहे भारताचा त्यात आपण क्रिप्टोकरन्सीवरती टॅक्स बसवला आहे. क्रिप्टोकरन्सी हा चर्चित मुद्दा होता, त्यामुळं त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. Saudi Arabia Grand Prix racing कारचा विजेता कोण आहे, म्हणजे विजेते विचारलेत, म्हणजे पुरस्कार विचारलेत. तर बुकर पुरस्कार असेल, टाईम पर्सन ऑफ the पुरस्कार असेल किंवा हे असं खेळ असतील जसं की ग्रँड प्रिक्स आहे रेसिंग कार, त्यातला विजेता विचारला आहे. पुलवामा क्षेत्राविषयी विधानं विचारली आहेत. मागच्या वर्षी आयोगानं लडाखबद्दलची विधानं दिली आहेत, यावर्षी पुलवामा पुलवामाबद्दलची विधानं दिलेली आहेत. लिओन लेंडर खेळाडूचं निधन झालं आहे, त्या संदर्भात काही गोष्टी विचारल्यात. हा थोडासा ऑड क्वेश्चन आहे. हा जो खेळाडू आहे तो कार अपघातामध्ये त्याचं निधन झालं होतं. त्रिनाद टोबॅगोचा खेळाडू होता, त्याबद्दल हा क्वेश्चन आलेला आहे. पण तरी पण पी वाय क्यू जर नीट केला असेल तर तुम्ही रिस्क घेतली असती तर बऱ्यापैकी उत्तर आलं असतं. अरुणाचल प्रदेश स्वर्णजयंती वर्षानिमित्त संजय दत्तला ब्रँड अँबॅसेडर नेमलं होतं, त्याच्यावरती प्रश्न आला होता. म्हणजे एखादं राज्य आहे त्याचं पंचवीसावं वर्ष, पन्नासावं वर्ष, त्यानिमित्त काही मोठी घडामोड घडली असेल तर त्याबाबतचा प्रश्न आयोग विचारतो आणि दिसतंय. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची शंभर वर्ष पूर्ण झाली, त्यावरती क्वेश्चन आला होता. तर महत्त्वाची संस्था, त्यांचा असं काही सुवर्ण महोत्सव वर्ष, हिरक वर्ष काही झाला असेल तर प्रश्न त्यांना दिसतोय. मिलिना साल्विनी पद्मश्री विजेत्या कथ्थक नृत्यांगना आहेत, त्यांचं निधन झालं होतं, त्यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. म्हणजे मोठे पुरस्कार विजेते कोण असतील, जसं एकवीसच्या नोबल एकवीस साली एक नोबल विजेत्यांचं निधन झालं होतं, त्यांच्यावरती क्वेश्चन आहे. आणि आता एक कथ्थक नृत्यांगना आहेत प्रसिद्ध, त्यांचं निधन झालं आहे, त्याच्यावर क्वेश्चन आहे. एकवीसमध्ये एक पुरातत्वशास्त्रज्ञ होते, त्यांचं निधन झालं आहे, त्यांच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. ऑस्ट्रेलियाच्या विक्टोरियामधील पहिली भारतीय बँक कुठली हे विचारलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी बँकांनी हे वाक्य विचारलं आहे, यावर्षी ऑस्ट्रेलियामध्ये पहिली बँक कुठली भारतीय, म्हणजे बँकासंदर्भात अशी पहिली वेगळी काही घडामोड घडली आहे का, तर त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसतोय. किंवा अमेरिकेमध्ये पहिल्यांदाच एका राज्याचा उत्सव साजरा केला कर्नाटकचा, त्याच्यावरती क्वेश्चन आला. इथं आलं आहे की पहिली बँक ओपन झाली आहे ती कुठली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्वरूपावरती पहिली विशेष घडणारी गोष्ट आयोगाला विचारताना म्हणजे आयोग विचारताना दिसतोय. I P C तीनशे सत्याहत्तर समलैंगिकतेबाबतचं एक तो विषय होता त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. राष्ट्रीय स्वरूपाची महत्त्वाची घडामोड आहे. तर इथं पण बघा time person of the year पुरस्कार दिसतोय, ते रेसिंग कारचा पुरस्कार दिसतोय, म्हणजे पुरस्कारावरती क्वेश्चन आहेत, महत्त्वाच्या व्यक्तीचे निधन आहेत, महत्त्वाच्या संघटनांची वर्ष आहेत, आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या काही घडामोडी आहेत, जगदीश कुमार यांची यू जी सी म्हणजे व्यक्तीची काही निवड आहे संस्थांवरती, ते बावीसला तसे क्वेश्चन आलेले आहेत. आता तेवीसला बघा, तेवीसला जर तुम्ही पाहिलं तर पहिला प्रश्न अर्जुन पुरस्कार विजेते विचारलेत आयोगाने. म्हणजे पुरस्कारावरती ज्ञानपीठ असेल, अर्जुन असेल, साहित्य अकादमी याच्यावरती पुरस्कार येताना दिसत आहे, तर अर्जुन पुरस्कार विचारलेला आहे. पी एफ आर डी एचे चेअरमन, जसं मागच्या वेळेस यू जी सीचे चेअरमनवरती क्वेश्चन आलेला आहे, तसं पी एफ आर डी म्हणजे संस्था आणि नेमणुका पाठच पाहिजे. राष्ट्रीय गव्हर्नन्स परिषद महत्त्वाची परिषद घडलं म्हणजे आहे ती राष्ट्रीय स्वरूपाची, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. युनेस्कोचा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन दोन हजार तेवीस त्याच्यावरती प्रश्न आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्वरूपाची संस्था आहे, आंतरराष्ट्रीय हा टॉपिक आहे सिलेबसला, त्याच्यावरती प्रश्न येताना दिसतोय. ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख नोटावरून वगळणारा देश कोणता? तर असं वेगळं काहीतरी घडलं आहे आंतरराष्ट्रीय स्वरूपावरती म्हणून तो प्रश्न आलेला आहे. पद्मश्री पुरस्कार विजेत्यांच्या जोड्या लावाचा प्रश्न होता. I B A जागतिक महिला बॉक्सिंगचे उद्घाटक कोण असा हा प्रश्न आलेला आहे. म्हणजे केवळ एखाद्या स्पर्धेचा विजेता नाही तर भारतामध्ये स्पर्धा घडली आहे, ती स्पर्धा कुठं घडली, उद्घाटक कोण होता याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. U N COP पंधरा ही जी महत्त्वाची परिषद आहे त्याच्यावरती पण प्रश्न आलेला आहे, पर्यावरणासंदर्भातली परिषद आहे. तर सध्याची लेटेस्ट you N COP अठ्ठावीस कुठं झाली काय त्याचे पण डिटेल्स काढून ठेवा, प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तुर्कीतील भूकंपग्रस्तासाठी मदतीचे मिशनचे नाव, तर भारताने जे मदत अभियान राबवलं होतं त्याचं नाव विचारलं आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न इस्रायलबाबत आपण तिथल्या नागरिकांना आणण्यासाठी काही राबवलं असेल मिशन तर प्रश्न येऊ शकतो. तर म्हणजे केवळ भारतातल्या घडणाऱ्या घडामोडी नाही तर भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर काय करत असेल आपल्या नागरिकांसाठी किंवा काही महत्त्वाच्या परिषदांमध्ये तर प्रश्न येताना दिसत आहे. सम्मेद शिखरजी चर्चेतील तीर्थक्षेत्र हे बिहारमध्ये जैन समुदायाचं ती तीर्थक्षेत्र आहे, चर्चित घडामोड होती, वादग्रस्त मुद्दा होता म्हणून हा प्रश्न आलेला आहे. तर पुढचे प्रश्न आपण बघणार आहोत. अजून एकदा सांगतो की हे जे मागचे चार वर्षाचे क्वेश्चन दिसत आहेत नवीन परीक्षा पॅटर्ननुसार, तर आयोग तिथेच फिरताना दिसत आहे. तर या संबंधीच्या गोष्टी जर आपण नीट केल्या एक्झाम ओरिएंटेड तर हा चालू घडामोडी आपल्याला मार्क देऊन जाणार आहे. हा खूप वास्ट सिलेबस, वास्ट सब्जेक्ट आहे, परंतु नेमकं महत्त्वाचं केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण चालू घडामोडीची एक बॅच चालू करणार आहोत. तुम्ही मी दिलेल्या संपर्कवर नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर पुढचं आहे एशियन इंडिया बिझनेस समिट यजमान शहर कोणतं? जसं राष्ट्रीय गव्हर्नन्स परिषदेवरती प्रश्न विचारला तसं आशियन इंडिया बिझनेस समिट म्हणजे महत्त्वाच्या परिषदा, त्याच्यावरती प्रश्न येताना दिसतोय. तर चोवीसला पण अशा काही परिषदावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, कारण तेवीसला परिषदांवरती भर येताना दिसत आहे.
महाराष्ट्र अर्थसंकल्पातील नवीन महामंडळे. बावीसला भारताच्या बजेटमध्ये क्रिप्टोकरन्सीवरचा टॅक्सचा दर विचारला आहे आणि तेवीसला महाराष्ट्राच्या बजेटमधील नवीन महामंडळे कोणती हे विचारलं, म्हणजे बजेट पण बऱ्यापैकी करणं गरजेचं आहे. संयुक्त राष्ट्र पोषण वर्धन मोहीम याच्यावरती प्रश्न आहे, म्हणजे युनायटेड नेशनने काही व्यवस्थ नवीन करत असेल. रमेश बैस हे महाराष्ट्राचे राज्यपाल बनले, म्हणजे महाराष्ट्रातील चर्चित घडामोड याच्यावरती क्वेश्चन आला आहे. त्यानंतर दहावे आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट शहर, तर पर्यटन मार्ट शहर जे म्हणलं त्याच्यावरती प्रश्न आला आंतरराष्ट्रीय. म्हणजे आपण चार वर्ष प्रश्न पाहिले तर यात एक फिक्स मार्क देणारे टॉपिक कुठले दिसतात, पुरस्कार. दरवर्षी तीन ते चार पुरस्कार आहेत, महाराष्ट्रासंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत, भारतासंबंधीच्या आहेत, आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या आहेत किंवा नेमणूक आहेत व्यक्तींच्या, हे तुम्हाला फिक्स मार्क देणार आहेत. म्हणजे पंधरापैकी किमान दहा प्रश्न जे आहेत ना ते मार्क्स देणार आहेत. चार एक प्रश्न असे आहेत की जे वेगळी काहीतरी घडामोड असणार आहे, आपल्याला माहिती आहे की नाही, परीक्षेत त्याचा अभ्यास आपण केला असेल का नाही हे माहीत नाही आहे म्हणजे परीक्षेसाठी, पण त्याची उत्तर आपली बरोबर आली पाहिजेत. त्यासाठी तुम्ही जर बऱ्यापैकी अभ्यास केला तर काहीतरी हिंट त्यातून तुम्हाला मिळत असते. म्हणजे आपण जर अभ्यास केला, कष्ट घेतले तर ते सुद्धा उत्तर आपले बरोबर येतात आणि एक अप्रोच जरी असला ना तरी तिथं आपल्याला मार्क्स मिळतात, पण दुर्लक्ष केलं तर ते मार्क्स मिळत नाहीत. त्यामुळं पंधरा क्वेश्चन्स दरवर्षी फिक्स येणार. हा चालू घडामोडी टॉपिक व्यवस्थितपणे करा. तुम्हाला याच्यात काही मदत हवी असेल तर आपण याची बॅच सुरू करणार आहोत, ती पण जॉईन करा. व्हिडिओ पाहि तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार व तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांनाही शेअर करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.